नाग नदीच्या संदर्भात, कारण की दोन हजार तेवीस मध्ये जे काही मोठं संकट आलंय नाग, तर त्या संदर्भात काही नवीन?
मला असं वाटतं की आम्ही नाग नदीचा विषय फार गांभीर्याने घेतला. साधारण दोन हजार सतरा साली एक नाग नदीचा प्रकल्प हा आम्ही केंद्र सरकारच्या मार्फत जायकाला पाठवला होता, जपानची जी फंडिंग एजन्सी आहे, दोन हजार कोटीचा. दोन हजार एकोणीसमध्ये त्याला आम्हाला मान्यता मिळाली. त्यानंतर मध्ये आपल्याला माहिती आहे की माननीय उद्धवजींचं सरकार होतं, त्यामुळे सगळ्याच गोष्टींवर स्थगिती होती, त्यामुळे तो अडला. पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर गडकरीजींनी आणि मी त्याला मोठ्या प्रमाणात चालना दिलेली आहे आणि आता त्याचे टेंडर्स देखील झालेले आहेत, काही कामं देखील सुरू झालेली आहे. आम्हाला आमचं स्वप्न आहे, म्हणजे गडकरीजींचं माझ्यापेक्षा पुढचं स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे की नागपूरची नाग नदी ही निर्मल आणि अविरल वाहताना मला पाहिजे आहे आणि गडकरी साहेबांना त्या नाग नदीमध्ये वॉटर ट्रान्सपोर्ट सुरू करायचं.
क्या बात है.